एकाच वेळी भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदलानं पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तानची वाताहत केली आहे. आधी पाकिस्ताननं जम्मू आणि इतर तीन शहरांवर ड्रोन हल्ले केले, त्यानंतर भारतानं त्याला प्रत्युत्तर देत आपली ताकद दाखवली. भारतानं पाकिस्तानचे दोन जे एफ सेव्हन्टीन आणि दोन एफ सिक्स्टीन विमानं पाडली आहेत आणि त्यांच्याच पंजाब प्रांतात पाकिस्तानी हवाई दलाचं A W A W A C S हे विमानही भारतानं पाडलंय. पाकिस्ताननं जम्मूमधील हवाई तळावर रॉकेट हल्ला केला, मात्र भारतीय हवाई संरक्षण यंत्रणेनं तो पुरता हाणून पाडलेला आहे. भारताच्या एस फोर हंड्रेडनं आठ पाकिस्तानी क्षेपणास्त्र हवेतच नष्ट केली आहेत, त्याची अक्षरशः राख करून टाकली. भारतानं करारा जबाब दिलाय. पाकिस्तानचे दोन जे एफ सेव्हन्टीन भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. पाकिस्तानचे दोन F sixteen fighter jet L O सीवर भारतानं पाडलेत. पाकिस्तान एअरफोर्सचं A W A C S विमानही भारतानं पाडले. एस फोर हंड्रेडनं आठ पाकिस्तानी मिसाईल्स हवेतच नष्ट केल्या. भारतानं पाकला अत्यंत करारा जबाब दिलाय. ड्रोन हल्ल्यांना सेनेच्या एअर डिफेन्स युनिट्सनं उत्तरं दिली आहेत आणि पाकिस्तानला पुरतं नेस्तनाबूत केले. पाकिस्तानचे दोन जे एफ सेव्हन्टीन भारतानं उद्ध्वस्त केलेले आहेत. ऑपरेशन सिंदूर वेळीही भारतानं एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन पाकिस्तानचं पाडलं होतं आणि रात्री भारतानं पुन्हा एकदा पाकिस्तानला करारा जबाब दिलाय. बघा कसा एक एक हल्ला झाला. पहिल्या नंबरचा हल्ला, त्यानंतर लगेच दुसऱ्या नंबरचा हल्ला. कशा पद्धतीनं भारत करारा जबाब देतोय त्याचीच हे दृश्य म्हणावे लागतील. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा अशा पद्धतीनं पाकिस्तानला विचार करायला क्षणाचीही उसंत भारतानं दिली नाही. सातव्यानंतर लगेचच आठवा, नववा अशा पद्धतीनं हे नऊ हल्ले झटपट झालेले आहेत. अजिबात विचार करायला पाकिस्तानला वेळ देण्यात आलेला नाही. भारतानं हा करारा जबाब पाकिस्तानला दिलेला आहे. पाकिस्तानची वाताहत कशी झाली या दृश्यांमधनं आपल्याला स्पष्ट कळू शकतंय.